हाय गाईज, जर तुम्ही एका थिएटरमध्ये मूवी बघत असाल, मस्तपैकी एन्जॉय करत असाल, पॉपकॉर्न खात मूवी बघताय आणि अचानकच तुमचे पाय कोणीतरी जमिनीमध्ये ओढत असेल, त्याच्याबरोबर त्या दलदलमध्ये नेत असेल तर तुम्हाला कसं वाटेल? आता मोस्टली फिल्मच्या थिएटरमध्ये दिवसा जावा तरी अंधार असतो, रात्री जा तरी अंधार असतो. आता हे जे थिएटर आहे हे पुण्यामधलं थिएटर आहे आणि ह्या ज्या घटना मी तुम्हाला सांगितल्या ह्या थिएटरमध्ये सर्रास घडतात. आता जर आपण थिएटरमध्ये बसलो तर आपण मूवी बघतोय, एन्जॉय करतोय आणि मूवीमध्ये जो कॉमेडी सीन आहे तो झालाय आणि त्याच्यानंतरही आपल्याला कोणाच्या तरी हसण्याचा जोरात आणि रडण्याचा आवाज येऊ लागला तर मित्रांनो, ही जी स्टोरी आहे ही एका थिएटरची आहे, ही पुण्यातली आहे. त्या थिएटरमध्ये ह्या अशा घटना जे तिथं मूवीज बघायला जातात त्यांच्याबरोबर सतत घडत असतात. भरपूर जणांनी ह्या घटनेचा अनुभव घेतलाय. ही घटना ऐकण्याआधी मित्रांनो तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच हिस्टॉरिकल भूतांच्या घटना ऐकण्यासाठी आमचं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मित्रांनो, ही घटना घडली होती पुण्यात, पण ह्या घटनेचा संबंध थेट दिल्लीमध्ये एका मुलीबरोबर जॉईंट होतो. ही घटना एका दिल्लीवरून आलेल्या श्रेया नावाच्या मुलीबरोबर घडली होती. ही मुलगी दिल्लीमध्ये राहायची आणि तिला ट्रॅव्हलिंग करण्याचं खूप खूप म्हणजे तिचं एवढा नाद होता की तिचं आयुष्य त्याच्यातच आहे असं तिला वाटायचं आणि ती नवीन नवीन शहरांमध्ये जाऊन ट्रॅव्हलिंग करायची, तिथं तिथल्या नवीन नवीन गोष्टी बघायचं तिला खूप आवडायचं. आता तिची जी विश लिस्ट होती त्याच्यामध्ये पुणे हे नाव कायम होतं, म्हणजे ते नाव होतंच तिच्या विश लिस्टमध्ये आणि तिला पुण्यात यायचं पण होतं. आणि तिचे काही मित्रमैत्रिणी पुण्यात राहत होते, ते तिला नेहमी बोलायचे की तू पुण्यात ये, पुणे बघ, तुला खूप आवडेल. पण ती काय त्यांना इग्नोर करायची. पण एकदा असं झालं की तिला खरंच पुण्यात यायची एक संधी मिळाली आणि ती पुण्यात आली. पण तिचं जे विचार करण्याचा दृष्टिकोन होता की पुणे असेल आपलं नॉर्मल साधं शहर, पण ती आल्यानंतर ते तिचं जे थिंकिंग होतं पुण्याबद्दल ते तीन तासामध्येच बदललं. आता ती पुण्यात आली आणि ती दुपारच्या वेळी आपल्या मित्रमैत्रिणींच्या बरोबर भेटली, त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि ती पुणे शहर फिरत होती. आता एक एक गोष्टी बघत असताना तिला खूप खूप म्हणजे खूप इंटरेस्ट आला की पुणे आपण समजत होतो तसं नाही, किती चांगली कल्चरल सिटी आहे, विद्येचं माहेर घर आहे. आता रात्रीची काहीतरी आठ साडेआठची वेळ होती. आता तिचे मित्र आणि मैत्रिणी हे सगळे एका मैत्रिणीच्या रूमवर बसले होते. आता हे सगळे गप्पा चालूच होत्या. तर आता हिचं म्हणजे कसं होतं श्रेयाचं, की तिला आपला वेळ जो होता जो पुण्यामध्ये तीन दिवस राहणार होती तो घालवायचा नव्हता. तिला नाईट लाईफ पण पुण्याची बघायची होती की काय नक्की. त्यामुळे ते आता ते बसले होते तर ती त्यांना बोलली की एक काम करूया ना, चला ना आपण जाऊया कुठेतरी, आपण बाहेर फिरून येऊया. तर ते बाकीचे बोलले आज तर आली, दुपारपासून तर फिरतीयस तू, आपण एक काम करू, इथं चिल्ड मारूया, इथं एक छोटी पार्टी करूया. पण ती म्हणाले की नाही नाही नको, आपण जाऊया बाहेर. आता हे सगळे तिला कन्व्हिन्स करत होते. अचानक श्रेया त्यांना म्हणाली की आपण एक काम करू का, लास्ट शोला विक्टरी थिएटरला जाऊ. आता ते ऐकून ते एकदम शॉक होऊन तिच्याकडे बघू लागले. ते सगळे मनात विचार करत होते की हिला सांगावं का नाही, हिला सांगितलं तर काय होईल आणि नाही सांगितलं तर काय होईल. आता हे सगळं चाललंच होतं. तर त्यातल्या एक मैत्रीण तिला म्हणाली त्यांच्यातली की तुला हे विक्टरी थिएटरचं नाव कसं कळलं आणि तू तिकडं चल असं का बोलतीये? तर ती म्हणाली आपण जेव्हा दुपारी फिरत होतो ना त्यावेळेस आपण आपण त्याच तिथनं रिक्षाने गेलो आणि मी त्या थिएटरचं नाव वाचलं, तर मला असं वाटतंय की आपण तिथं जाऊया, लास्ट शो बघूया. आता हे तर काहीच नाही बोलले आणि ह्यांच्या चेहऱ्याकडे बघून तिला कळून चुकलं की ह्यांना काही यायचं नाहीये. पण तिने काही जास्ती त्याच्याबद्दल म्हणजे खोलात नाही गेली, डायरेक्ट तिने इग्नोर केलं आणि ठीक आहे बोलली तुम्हाला नसेल यायचं तर ह्या रूम पासून जवळच ते विक्टरी थिएटर, मी जाऊन फिल्म बघून येते. आता ही तिथून निघाली आणि ती थिएटरच्या आत गेली. आता बघतीये तर काय, थिएटरमध्ये म्हणजे कोणीच नाही, एकदम सुमसान थिएटर पडलंय. तिला बघून प्रश्न पडला की असं काय, गर्दी नाही काय नाही. तिला असं वाटलं की बहुतेक पिक्चर चालू झालाय त्यामुळे बाहेर गर्दी नाही, म्हणून ती बुकिंग काउंटरवर गेली आणि तिकीटवाल्याकडे बघितलं तर जो तिकीट देणारा होता तो मस्त झोपला होता. आता तिने त्याला उठवलं आणि त्याला म्हणाली मला एक तिकीट द्या, मला मूवी बघायचं आहे. तो तिच्याकडे बघून एकदम शॉकच झाला. शॉक झाला आणि तो तिला म्हणाला की तुला खरंच आत जायचंय का तुम्हाला? तर ती म्हणाली हो. आता त्यांनी तिच्याकडे नीट पाहिलं आणि तो तिला म्हणाला की का मॅडम तुम्ही एकट्याच आहात का? ती बोलली हो. एका तिकिटासाठी आम्ही शो चालू करत नाही, कमसे कम तुमच्या बरोबर चार पाच जण तरी पाहिजे ना तर आम्ही शो चालू करू. मग ती म्हणाली की शो चालू नाही का झाला? तो म्हणला नाही नाही कोण काय नाही चालू झालं, तुम्ही एक तिकीट मी देऊ शकत नाही. मग आता तिने विचार केला आली तर मला आता एक तर शो बघायचाच आहे. मग ती बोलली ठीक आहे, एक काम करा तुम्ही मला सहा तिकीटं द्या. आता तो जो तिकीट देणारा होता तो पण शॉकली बघत होता तिच्याकडे.
त्यांनी आता काय नाही, सहा तिकीटं काढली आणि तिला दिली. आता ही आतल्या साईडला गेली आणि ती जे थिएटर होतं त्याचा दरवाजा उघडून आत गेली. आत जाऊन बघते तर काय, थिएटर अक्षरशः मोकळं पडलं होतं. कोणी म्हणजे कोणी नव्हतं त्या शोला. आता हिने काय विचार केला की मूवी बघूया आणि जाऊया, आलोय तर कशाला पैसे वायाला घालवायचे, आपण एक्स्ट्रा तिकीट घेतली. त्यामुळे ती आता मूवी बघत बसली. पण तिला इंटरेस्ट आला होता एकदम मूवी मध्ये आणि एक कॉमेडी सीन आला आणि कॉमेडी सीन मध्ये तिला आलं हसायला. ती हसली हसली आणि तो कॉमेडी सीन होऊन गेला होता आणि मागून कोणतरी जोरात हसण्याचा आवाज आला. तर तिला वाटलं की ठीक आहे, पिक्चर चालू झाला आणि पिक्चर जेव्हा नाही का चालू झाला असेल त्याच्यानंतर हे आले असतील, त्यामुळे हसतात हे. आता ती पुन्हा पुन्हा पिक्चरवर कॉन्सन्ट्रेट करत होती. बडबडण्याचा आवाज यायला लागला. आता हिला वाटलं की जेव्हा आपण आत आलो तेव्हा तर कोण नव्हतं आणि एवढी बडबड कुठनं ऐकायला येते. ती म्हणाली जाऊ दे, बहुतेक हे नंतर आले असेल पिक्चर सुरू झाल्यानंतर, तेव्हा आपण पिक्चर बघत असू. आता ती पुन्हा पिक्चर बघत होती तर पुन्हा बडबडण्याचा आणि काहीतरी असं नाही का विचित्र रडण्याचा आवाज आला. आता तिला बघायचंच होतं की मागं कोण आहे नक्की. त्यामुळं तिने म्हणजे अशी मान फिरून मागं बघणार तेवढ्यात इंटरव्हल झाली, सगळ्या लाईटी चालू झाल्या. आता ती पण बोलली की जाऊ दे चल, इंटरव्हल झाली, बाहेर जाऊन आपल्याला दिसेलच कोण आलंय कोण नाही. आता ती उठली आणि वळून थिएटरच्या बाहेर म्हणजे थिएटरच्या बाहेर निघायला लागली. बघते तर काय, लेफ्ट साईडला चार माणसं बसले आणि ते त्यांचे त्यांच्यात गप्पा चालले, त्यांचं लक्ष हिच्याकडे नाही. आता ही बाहेर आली, हिच्या लक्षात आलं की हा हे नंतर आले, आपण मूवी चालू झाल्यानंतर हे आलेले. आता ही थिएटरमधनं बाहेर निघाली, इंटरव्हल झाली म्हणून. आता ही बोलली की चल वॉशरूमला जाऊन येऊ आणि काहीतरी पॉपकॉर्न वगैरे घेऊ. तर आता ही त्या थिएटरमधनं बाहेर आली, आजूबाजूला बघते तर आजूबाजूला कॅन्टीन मोकळं पडलंय, तिथं कोणी नाही, वॉशरूम पशी कोणी नाही. आता हिने मनात विचार केला की का कॅन्टीन बंद आहे, का गर्दी का नाही. आता हिने ते इग्नोर केलं आणि वॉशरूमला जाऊन आली आणि थिएटरमध्ये आली आणि ते जे चौघं बसले होते त्यांच्याकडे बघितलं. आता ते त्यांच्या गप्पा मारत होते, ते त्यांच्यामध्ये बिझी होते गप्पांमध्ये. आता हिने मनात विचार केला की हे आप जोर जोरात बोलतात ते, हसतात ते, आपल्याला मूवी बघता येत नाही, डिस्टर्ब होतंय, आपण ह्यांना आत्ताच सांगू की हळू बोला, मला मूवी बघायचा आहे. त्यामुळे ती त्यांच्याकडे गेली आणि त्यांना जाऊन म्हणाली की एक्सक्यूज मी, जरा प्लीज तुम्ही हळू बोलणार का, मला मूवी बघायची आहे, मला डिस्टर्ब होतंय तुमच्या आवाजामुळे.
आता या चौघांनी तिच्याकडे वळून पाहिलं. बघती तर काय, त्या चौघांचेही एक साईडचे चेहरे जळून खाक झाले होते आणि त्यांची स्किन अशी जळलेली खाली पडत होती. आता ते बघून श्रेया एवढी घाबरली, एवढी घाबरली, ती जोरात किंचाळली आणि त्या थिएटरच्या बाहेर निघाली आणि ती खालच्या दिशेला पळू लागली. पायऱ्यावरून ती खाली उतरली आणि आजूबाजूला बघायला लागली, कारण की तिला खूप घाबरली होती. तिला पळायचं होतं त्या थिएटरमधनं, म्हणजे मेन गेट मधूनच बाहेर निघायचं होतं. आता तिचं अचानक लक्ष गेलं की समोर मेन गेटवर एक वॉचमॅन खुर्चीवर झोपलाय. ती पळत पळत त्याच्याकडे गेली आणि त्याला म्हणाली की बाबा बाबा उठा. तो वॉचमॅन उठला आणि श्रेयाने ती घडलेला सगळा प्रकार डिटेलमध्ये सांगितला. आता तो वॉचमॅन श्रेयाकडे बघून काहीच रिस्पॉन्स देत नव्हता, एकदम सॉफ्टली हा का हा का. ती श्रेया म्हणाली, अहो तुम्हाला मी हे माझ्याबरोबर जे आत घडलं ते सांगते आणि तुम्ही असं कसं बोलताय. आता तो वॉचमॅन तिच्याकडे बघून म्हणाला, अं, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही इथं नवीन आहात का? तर श्रेया म्हणाली, हो हो, मी दिल्लीवरून आले आजच आणि मला मूवी बघायची होती म्हणून मी आले. तो बोलला, मॅडम तुमच्या माहितीसाठी सांगतो की ह्या थिएटरमध्ये लास्ट शोला कोणी येत नाही. आज भरपूर वर्ष झाले, लास्ट शोला शक्यतो कोणी येत नाही, म्हणजे रात्रीच्या वेळी तर कोणीच येत नाही. श्रेया म्हणाली, का का? आता तो वॉचमॅन म्हणाला की इथं आहेत ना जे थिएटर आहे त्याच्या आतमध्ये काहीतरी त्यांना अनुभव विचित्र भुताटकीचे म्हणजे हॉरर अनुभव येतात, म्हणजे असे भीतीदायक अनुभव येतात. कधी कधी असं पाय वडल्यागत होतं, कधी कधी आवाज येतो हसण्याचा, कधी कधी रडण्याचा आवाज येतो. श्रेया म्हणाली, हो माझ्या बरोबर पण तसंच काहीतरी झालं. हा श्रेयाला म्हणाला, मॅडम इथं एकोणीसशे चाळीस मध्ये एक अशी घटना घडली होती, त्या घटनेचा परिणाम आजही इथं भोगायला भेटतो. एकोणीसशे चाळीस मध्ये इथे हे जे थिएटर होतं ते ब्रिटिश लोकांनी बांधलं होतं आणि हे जे थिएटर आहे हे ब्रिटिश लोकांच्या मनोरंजनाचं ठिकाण होतं. आणि ते लोक काय करायचे की आपले जे भारतीय लोक आहेत, इंडियन लोक आहेत, त्यांना ते तुच्छ एकदम वागणूक अशी नोकरासारखी द्यायची. आणि इथलेच काय क्रांतिकारी होते, त्यांना ही गोष्ट पटत नव्हतं आणि त्यांचं हे वागणं ब्रिटिश लोकांचं हे पटत नव्हतं. त्यामुळं त्यांनी ठरवलं की आता त्यांना काहीतरी मोठा धडा शिकवायचा. त्यांनी एक प्लॅन केला, इथं बॉम्ब ब्लास्ट करायचा, जेणेकरून हे थिएटरच कायमचं बंद होईल. आता असाच एक दिवस आला, त्या दिवशी इथं एक कॉमेडी फिल्म चालू होती आणि ते जे आता मला एक संख्या सांगता येणार नाही की किती लोक होते, पण पण थिएटरमध्ये काही ब्रिटिश लोक मूवी बघत बसले होते, खूप एन्जॉय करत होते, हसत होते. तर त्यांना माहित नव्हतं की आता थोड्या वेळात त्यांचं हसणं कायमचं बंद होणार आहे, रडण्यामध्ये बदलणार आहे. तर तिथं बॉम्ब ब्लास्ट झाला, म्हणजे त्या क्रांतिकाऱ्यांनी बॉम्ब ब्लास्ट केला आणि ते जे आत बसले होते ते सगळे इथं जळून गेले. मॅडम तुम्ही थिएटरमध्येच नाही पण ह्या एरियामध्ये, ह्या थिएटरच्या आजूबाजूच्या एरियामध्ये पण तुम्हाला असेच काहीतरी अतृप्त आत्मे दिसतील. त्या थिएटरमध्ये तेच आत्मे नाही, आणखीन काय असे अतृप्त आत्मे आहेत. ते ऐकून श्रेया खूप घाबरली आणि तो जो वॉचमॅन होता त्याला बोलली की काका मला प्लीज, मला इथून प्लीज बाहेर काढा. आता तो जो वॉचमॅन होता तो म्हणाला की तू घाबरू नको, माझ्याबरोबर चल, मी तुला बाहेर सोडवतो. आता त्या वॉचमॅनने तिला बाहेर आणली, तिला रात्रीच्या वेळी रिक्षा करून दिली. आता श्रेया सुखरूप तिच्या मित्रमैत्रिणींकडे पोहोचली आणि गेल्यानंतर तिने हा जो घडलेला सगळा प्रकार आहे तो तिच्या मित्रमैत्रिणींना सांगितला. मित्रांनो, असं म्हणतात की आजही त्या थिएटरमध्ये रात्रीच्या वेळी कोणी जात नाही. आजही तिथं असे ओरडण्याचे, रडण्याचे आवाज होतात. मित्रांनो, ही जी घटना आहे, ही घटना ज्या मुलीबरोबर घडली होती ती दिल्लीची होती. तिचं नाव श्रेया होतं. तिचीच बेस्ट फ्रेंड होती पुण्यात राहणारी, तिनेच ही घटना आम्हाला पाठवली. मित्रांनो, काही जागा अशा असतात ना की तिथं काय झालंय हे आपल्याला कधीच माहिती नसतं. त्यामुळं आपण आपल्या मनात तर काय नसतं, आपण जातो, पण आपल्याबरोबरही अशा घटना घडतात. तर मित्रांनो, श्रेया तर त्या इन्सिडेंट नंतर पुण्यात आलीच नाही परत, पण ती तिच्या मैत्रिणीला फोन करत असते अधूनमधून. तर मित्रांनो, ही घटना जी घडली पुण्यात व्यक्ती थिएटरमध्ये घडली. मित्रांनो, अशाच घटना ऐकण्यासाठी बघत राहा Haunted Satya. धन्यवाद.